नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या पोर्टलच्या अंमलबजावणीत मोठी भूमिका बजावत महाबीज येत्या खरीप हंगामात साथी प्रणालीच्या QR कोडसह 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाणे पुरवठा करणार आहेत. या QR कोडसह दर्जेदार वाणांची माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी शेतकरी बंधू भगिनींना आवाहन केले आहे. हे बियाणे अनुदानित दरात उपलब्ध होणार. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा आहे. येत्या खरीप हंगामात महाबीजचे सर्व प्रमाणित बियाणे हे साथी पोर्टलमधून नोंदणी केले असणार आहे व बियाण्याच्या प्रत्येक बॅगवर साथी पोर्टलचा QR code असणार आहे. हा कोड स्कॅन केल्यावर या बियाण्यासाठी वापरलेले स्रोत, बियाणे कुठून मिळाले, या बियाण्याचे उत्पादन व प्रक्रिया कुठे झाली, बियाण्याच्या तपासणीचे लॅब रिपोर्ट अशी इत्यंभूत माहिती उपलब्ध होणार आहे. म्हणजे हे बियाणे 100% शुद्ध असल्याची एक प्रकारे खात्री शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्यस्तरीय खरीप 2025 हंगामपूर्व बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बियाणे शोध क्षमतेकरिता केंद्र सरकारचा उपक्रम असलेल्या साथी पोर्टलचे महत्त्व अधोरेखित केले असून त्याचा शेतकऱ्यांना मोठा लाभ होईल असे सांगितले आहे. खरीप 2025 हंगामात शेतकऱ्यांना योग्य वेळेत बियाणा पुरवठा करण्याकरिता महाबीजने चोख नियोजन केले आहे. यंदा मान्सून लवकर येण्याची चिन्हे असल्याने हे पाऊल उचलले आहेत. काही वाणांच्या बियाण्याचे अतिरिक्त मागणी आल्यास ते सुद्धा बियाणे उपलब्ध करून देण्याकरता प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनल शेअर नक्की करा.